तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वीज वितरण कंपनीमध्ये एक महत्त्वाची जी जाहिरात आहे की ज्याच्यामध्ये सहाय्यक विद्युत सहाय्यक या पदाच्या आपल्याला 5347 जागांसाठी नोकर भरती जाहिरात आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्या ज्या तारखा आहेत ऑनलाईन अर्ज करण्याच्या या लवकरच सुरू होतील. तर याच्यामध्ये जे अभ्यासक्रम आहे त्याचप्रमाणे जे ऑलरेडी आउटसोर्सिंगवाले जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी देखील आपण आज या व्हिडिओमधून माहिती घेऊयात. तर एकदा पहिल्यांदा 5347 जागा आहेत हे पहिल्यांदा आपण लक्षात घेऊया आणि त्याच्यामधील ज्या 1762 ज्या आहेत त्या पुरुषांसाठी आहेत आणि 1604 ज्या आहेत त्या महिलांसाठी आहेत. आणि याच्यासाठी जे वय आहे ते 18 ते 27 वर्ष इतकं जे सर्वसामान्य असतील किंवा जनरल कॅटेगरीत असतील त्यांच्यासाठी आहे आणि 5 वर्षे जी सूट आहे ती इतर कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी राहील. तर आपलं जर वय जर 27 वर्षाच्या वरती गेलेलं असेल तर जे ओपन कॅटेगरी आहेत त्यांनी EWS दाखला काढून घ्या आणि इतरांना त्याची शिथिलता अशीच राहणार आहे. म्हणजेच 27 आणि 5 32 वर्ष तुम्हाला याच्यामध्ये अर्ज करता येईल. आणि हे महत्त्वाचं प्रामुख्याने जे आउटसोर्सिंग किंवा जे अदर ऑपरेटर्स किंवा कंत्राटी जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी ही 5 वर्षांची सूट आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. तर याच्यामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे की नक्की तुम्हाला याच्या परीक्षेसाठी नक्की कसा पॅटर्न असणार आहे. तर ही जी तुमची परीक्षा आहे ती 150 मार्क्ससाठी ऑनलाईन स्वरूपामध्ये होणार आहे की ज्याच्यामध्ये 130 प्रश्न आहेत आणि याचा कालावधी जो आहे तो 120 मिनिटांचा आहे. म्हणजे 2 तासामध्ये तुम्हाला 150 मार्क्ससाठी ही परीक्षा असणार आहे आणि प्रश्न जे आहेत ते 130 आहेत. आणि ज्यामध्ये काही जे विषय आहेत त्यांच्यासाठी एका प्रश्नासाठी 2 गुण, तसेच त्याचप्रमाणे एका प्रश्नासाठी अर्धा गुण अशा प्रकारे देखील आपल्याला पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये तांत्रिक व्यवसायातील विषय ज्ञान, तांत्रिक की जे म्हणजेच तुम्ही जेव्हा ITI करत असाल, ITI करत असताना तुम्हाला जे सिलेबस आहे, जो अभ्यासक्रम आहे त्याच्याविषयी तुम्हाला याच्यामध्ये हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा जे ITIमध्ये तुम्ही शिकलेलं आहे ते सर्व जे पुस्तकं आहेत त्याच्यावरून जे ऑब्जेक्टिव्ज आहेत ते सर्व पुन्हा एकदा बाहेर काढायचं आहे आणि तुम्हाला अभ्यासाला लागायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला MCQ बेसवरती तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये किंवा पुस्तकाच्या दुकानांमध्ये देखील तुम्हाला याच्याविषयी पुस्तक मिळून जाईल, ते देखील तुम्ही अभ्यास करू शकता. तसेच जो दुसरा विषय आहे त्याच्यामध्ये आपल्याला जनरल ॲप्टिट्यूड म्हणजेच सामान्य अभियोग्यता, अभियोग्यता याच्यावरती आपल्याला जाहिरातीमध्ये जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांमध्ये रिझनिंग म्हणजेच तर्कशक्ती. आता तुम्हाला याच्यावरती जे प्रश्न आहेत ते एकदम अवघड लेवलचे विचारले जाणार नाहीत, सोप्या प्रकारेच विचारले जातील. आणि याच्यासाठी जे गुण आहेत ते 20 गुण आहेत, म्हणजेच 110 आणि 20 130, आणि जे राहिलेले बाकीचे 20 आहेत ते आपल्याला संख्यात्मक योग्यतावरती येईल. म्हणजेच संख्यात्मक म्हणजेच क्वांटिट्यूड ॲप्टिट्यूडवरती असतील 20 प्रश्न 10 गुणांसाठी. आणि जो तिसरा जो भाग आहे तो आहे मराठी भाषा. तर मराठी भाषेसाठी सुद्धा आपल्याला 20 प्रश्न पाहायला मिळतील आणि 10 गुण. अशा प्रकारे 150 गुणांसाठी ही परीक्षा असेल. 150 गुण आणि जे प्रश्न आहेत ते 130 प्रश्न आपल्याला पाहायला मिळतील. आता याच्यामध्ये तांत्रिकसाठी जे 50 प्रश्न आहेत 110 गुणांसाठी, याचं जे कॅल्क्युलेशन आहे ते कशा प्रकारे दिलेलं आहे हे अजूनही समजलेलं नाही, कारण जाहिरातीमध्ये असं दिलेलं आहे. म्हणजेच एकूण 2 तास वेळ या ठिकाणी असणार आहे. 2 तासामध्ये आता तुम्हाला हे योग्य प्रकारे तुम्हाला मॅनेज करावं लागणार आहे, कारण तांत्रिक जे विषय आहे त्या विषयाला अधिक गुण आहेत आणि बाकी जे तर्कशक्ती आहे तसेच संख्यात्मक आणि मराठी जे विषय आहेत या विषयांना अर्धा अर्धा मार्क आहे आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला 1/4चं निगेटिव्ह मार्किंग आपल्याला पाहायला मिळेल. जे निगेटिव्ह मार्किंग आहे 1/4, म्हणजे एक प्रश्न जर तुमचा 1 मार्क्सचा जर चुकला तर तुमचे 0.25 गुण हे वजा होतील. त्याचप्रमाणे यामधील तांत्रिक घटकामधील जर तुमचा जर एक प्रश्न जर चुकला तर तुमचे 0.50 गुण हे निगेटिव्ह होणार आहेत आणि तुम्ही जर एखादा प्रश्न जर सोडवला नाहीत तर त्याचे गुण हे निगेटिव्ह होणार नाहीत. तर तुम्हाला याच्या संबंधित हे जे सिलेबस आहे, अशा प्रकारचा जो सिलेबस आहे त्याच्याविषयी तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्याचप्रमाणे जे आउटसोर्सिंगवाले उमेदवार आहेत, म्हणजे आपण त्यांना कंत्राटी जे उमेदवार आत्ता काम करत आहेत तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. जर तुमचा जर अनुभव 1 ते 5 वर्षांचा असेल, 1 ते 5, तर तुम्हाला प्रत्येक वर्षाला जे 2 गुण आहेत, जे 2 गुण तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहेत. म्हणजेच 5 वर्षांपर्यंत तुम्हाला हे काम करणं किंवा गुणामध्ये तुम्ही आढळणार आहे. म्हणजे 5 वर्ष जर तुम्ही करत असाल कंत्राटी काम तर तुम्हाला 10 गुण हे त्याचे मिळणार आहेत. म्हणजे ज्या 150 गुणांचं जे कन्व्हर्जन आहे ते इतरांसाठी 100मध्ये होईल ते कन्व्हर्जन तुमच्यासाठी 90 गुणांमध्ये होईल आणि वरचे जे 10 गुण आहेत ते तुम्हाला मिळतील. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या उमेदवाराला 150 पैकी त्यांचं कन्व्हर्जन जर 80 होत असेल तर त्याच्यामध्ये 10 हे ॲड होऊन हे 90 तुमचे होणार आहेत, किंवा ह्या 150चं कन्व्हर्जन डायरेक्ट 90च्या गुणांच्या रेशोमध्ये होईल आणि तुमचे जे 10 गुण आहेत ते तुम्हाला एक्स्ट्रा मिळून जातील तुमचा अनुभव असल्यामुळे. परंतु हा अनुभव फक्त तुम्हाला आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी अर्जामध्ये टाकू शकत नाही, तर त्यासाठी तुम्हाला तुमचे जे ऑपरेटर्स आहेत त्यांच्याकडून तुम्हाला अनुभवाचं सर्टिफिकेट हे मिळवावं लागणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य वीज विद्युत वितरण कंपनी याच्यामार्फत विद्युत सहाय्यकसाठी आपल्याला 5347 पदांसाठी पदभरती पाहायला मिळते, की ज्याच्यामध्ये पुरुषांसाठी 1762, महिलांसाठी 1604 अशा प्रकारे आपल्याला ही पदभरती आहे. आणि हे जे कंत्राटी जे 3 वर्षासाठी विद्युत सहाय्यक या पदावरती तुम्ही असणार आहात आणि पहिल्या वर्षी 15,000, दुसऱ्या वर्षी 16,000 आणि तिसऱ्या वर्षी 17,000 इतकं मानधन असेल आणि त्याच्यानंतर तुम्ही परमनंट व्हाल तंत्रज्ञ या पदावरती. तर मित्रांनो, नक्कीच या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती मिळाली असेल अशी आशा आहे. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.